तू है ना, तू प्रेग्नेंट औरत पे हाथ उठाया ना, रुक. हे दादा, बंदच नाही करणार. मार मार मार, तू मार. माहिती आहे मला, थांब ना. हे बघा, माझ्या मुलीला कसं मारलंय बघा. हा का? बरोबर.
दादागिरी करतोय का माझं? मारून इथं मी आता.
बरोबर.
रायगड जिल्ह्यातल्या माणगाव इथं Joshi Wadewale फ्रँचायझीवर धक्कादायक घटना समोर आली आहे. वड्यात मीठ जास्त विचारलं म्हणून गर्भवती महिलेला आणि तिच्या पतीला कर्मचाऱ्यांनी मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. रायगड जिल्ह्यातल्या माणगाव शहरातील रेल्वे स्टेशन इथं असलेल्या Joshi Wadewale या हॉटेलमध्ये ग्राहकांनी वड्यात मीठ जास्त झाल्याचे विचारले असता ग्राहकाला मारहाण केल्याची घटना घडली. काव्या हेलगावकर आणि अंकित हेलगावकर हे Joshi Wadewale हॉटेल माणगाव इथं नाश्ता करण्यासाठी थांबले होते. त्यांनी मागवलेल्या वड्यामध्ये मीठ जास्त असल्याचं लक्षात आलं. हॉटेलचे कर्मचारी आरोपी शुभम जयस्वाल यांनी याबद्दल विचारणा केली. यावेळी दोघांमध्ये बाचाबाची झाली. या गोष्टीचा शुभम जयस्वाल यांना राग आला. यानंतर आरोपी आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या अनोळखी 5 जणांनी अंकित हेलगावकर आणि त्यांच्या पतीला हाताबुक्क्याने फायबर खुर्चीने मारहाण केली. अंकित यांनी हा सगळा प्रकार आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. घडलेल्या प्रकारानंतर अंकित हेलगावकर यांनी माणगाव पोलीस स्टेशन गाठलं आणि तक्रार दाखल केली. याची सखोल चौकशी पोलीस करत आहेत. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.